हॅलो नमस्कार. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आम्ही जात आहोत दादाच्या बर्थडेला. तर चला, तर पोहोचलेलो आहोत बघा इथे. तर गेल्या गेल्या आहे ना आत्याने पहिल्यांदा तिच्या भाच्यांना मांडीवर घेतलं एक एक करून. तर ह्या आहे दोघी जणी, तर ह्यातली ही छोटी आहे. तर तुम्ही आम्हाला सांगायचं आहे की यांचे नावं काय ठेवायचे, दोनच अक्षरी पाहिजे ते आपल्याला आणि ते हे एकामेकाला मिळते जुळते. तर तुमचं जर का छान नाव आलं ना एखादं तर आम्ही नक्की ठेवू आणि त्यांचं नाव पण जाहीर करू. आणि ज्यांचं छान नाव येईल ना त्यांचा आम्ही लकी ड्रॉ काढून आणि त्यांना गिफ्टसुद्धा देणार आहोत आमच्या शिंगाडे फॅमिलीकडून. तर नक्की नाव सुचवायचं आहे. तर इकडे आयडिया बघायच्या आहे, दोघींनाही एकाच झोळीमध्ये आम्ही टाकलेला आहे बघा, म्हणजे वैष्णवीच्या माहेरी. तर मध्यभागी लावलेला आहे बघा या अशा पद्धतीचा लांबच्या लांब थोडासा दांडा म्हणा किंवा लाकूड म्हणा, पण ते एकदम गुळगुळीत आणि प्लेन असलं पाहिजे, म्हणजे पोरींच्या पायांना ते टोचलं नाही पाहिजे. तर बघा ही माझी गोंडस गोंडस माझी बाळ ती परी, तर ही आहे मोठी जी मी, आणि आता इकडे मी हात लावला आहे ना ती आहे छोटी. आणि आजचा मेनू बघायचा आहे झणझणीत आणि मस्त अशी मसालेदार चिकन बिर्याणी इकडे होत आहे बघा.
धुरामुळे कांदा जरा दिसतोय.
तर चुलीवरची आहे ना बिर्याणी खूप मस्त लागते. तर ती कशी बनली जाते चुलीवरती, जास्त लोकांची जर का असेल तर ही शंभर लोकांची चिकन बिर्याणी होती. तर अशा पद्धतीने ना अगोदर कांदा जो आहे तो उभा कापून आहे ना परतून घ्यायचा आहे बघा.
मला न्यायचंय झाड, मला पण न्यायचंय.
इकडे त्यांनी टाकलेला आहे कांदा आणि तेल पण टाकलेलं आहे.
आता येईल ना पावसाळा.
त्याच्यानंतर सारखं हलवायचं आहे. त्याच्यानंतर ही आलं लसूणची पेस्ट आहे बघा.
कशाची हो?
तर अशा पद्धतीने अर्धा किलो आलं आणि लसूणची पेस्ट पण यांनी बनवलेली होती, तर ती पण टाकून घेतलेली आहे. तर ह्या आहेत वैष्णवीच्या आत्याबाई, ह्यांना तर तुम्ही कायमच बघता ब्लॉगमध्ये असतात माझ्या कधी कधी. हिरवी मिरचीची पेस्ट टाकलेली आहे बघा अशा पद्धतीने बारीक करून. तर एक एक करून सगळं साहित्य जे आहे ना ते टाकून घेतलेलं आहे. खूप छान अशी बिर्याणी झालेली होती मैत्रिणींनो. आणि जे आपले बघतात आहे ना व्हिडिओज त्यांनी जर का जास्त लोक असतील ना तर ह्या पद्धतीने ट्राय करून बघा. तर आम्ही एवढे जण थोडं थोडं करून हेल्प करत होतो इथे.
मग पटकन जाऊन काय दोन काय कामाचे नाही, काय कामाचे नाही टेलर.
आणि त्याच्यात माझी पाहिलं का माझी बहीण मला काय म्हणते, टेलरनी दोन दोन
ते आज दुकानात येईल लाव शर्ट शिवले नाही. शेवट मग मुलीच चाललं कमी करायचं काम.
पाय बाया घरच्या
वा बाई आता
समजून नाही घेत आपल्याला टेलर.
काय समजून घेते नाही, लोकांच्या रात्रंदिवस काय हे करतात ब्लाऊज शिवत्या घासपाट करीत
लोकांचे रात्रंदिवस ब्लाऊज शिवत्या म्हणता आणि आम्ही त्यांचे ब्लाऊज नाही शिवत. तर इकडं बघा बिर्याणीचा प्र
पोटात ना बाहेरलाच मारायचे ना तिला झाले ना.
तीन तीन नाही चार झाले जवळ.
चार झाले.
त्याची वेगवेगळी पद्धत आहे. आमच्या दोघींची सारखी का आम्ही दोघी जणी एका डब्यात आहे. तुमची मुंबईची फॅशन आहे, आमची अं, कोपरगाव नाशिक गा गावची फॅशन आहे.
बरं गावची आमची. आम्ही नाशिक बिशिक सगळे. आम्ही ऑलराऊंड.
माझ्या ती मुंबईवाली ननंद आणि ममतापूरवालीचा ताळमेळ नाही बसत स्वयंपाकाचा.
ही तुळस आहे काय?
कुठती पुदिना
पुदिना पुदिना.
त्या डायरेक्ट कांदा परतायला गोळ तेल
आहे तुळस का?
पुदिना आहे तुळस.
टाकणार. पुदिना आहे तो. धुवून घेतलेला आहे का? पण धुवून आणला का?
नाही ना दोन नाही.
ए बाबा,
काय
नाही, आम्ही
धुवूनच गेला आता पावसात.
हा
असाच टाकू
घेऊन आणला ना?
पावसात धुवूनच गेला.
धुतलाय ना.
मग काय ते पावसामुळे
बघा.
जरा
ए, तू चप्पल घाल ना.
ते अद्रक लसूणची पेस्ट टाकली का?
ते लक्षाने नाही हाणायचं
काय करू पाहायला पाहिजे.
त्याची चप्पल कोणी
खाली तरी
लक्षात लाव.
केलं सापडा.
हिरोईन
ते टाकल्यामुळे त्याला
बूट घालून येशील.
बूट घालून येईल अशा कार्यक्रम बूट नाही घालायचा कधी.
काय नाही होत.
मला बूट त्याला काय हेच करायचं बाहेर नाही घालायचं.
आधी
टाका दिसणार नाही मध्ये, पण टाका फक्त मध्ये.
कोणतं टाक.
पडली नाही.
पूर्ण नाही पडली ती, वल्ली झाली.
त्या मसाला थोडस बुटा पाणी आणि एवढंच आहे, पाणी थोडस घ्यायचं.
पाटील कशी लागेल काय
तू हलव, तू हलव.
नाही, थोडं पुढे या ना आपण. ते आमचे काढ रे.
आता पाणी आण.
पाणी टाकू?
हा, तो
दही टाकू ना थोडं.
थोडस टाका ना तेवढं पाणी वरती.
ते लागू राहिलं फक्त पाणी टाका लवकर.
हा,
टाकू ना.
अर्धा
आता वास आला पहा. आला.
बाजूला बाजूला
ते दाखव.
कसं आहे आता मराठी कमी जास्त आहे.
थोडं मीठ आहे. वय माझा
आमचं मीठ आहे ना, चटणी टाकायची.
तू थकला, मी हलू का थोडं?
तर हाताला बरं का म्हणतात लई.
ते वाप
बरं आता हे नंतर त्या दिवशी तर
ए यार, मसाला टाकला खाली लागेल ना.
घाटासारखं गंमत राहते.
नंतर दूर आहे ना, दूर.
नाही का?
इकडून उभे राहा ना मग. हो, इकडून या ना मग.
दूर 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 चांगलं.
तिकडून दूर येतो मामा.
इकडून दूर येतो.
मग काय
काय कस काय त्याला फोन टाकला
हे पुदिना कट करायचा का असंच टाकायचा?
टाक हो भाजी
परत मग अंधार होईल लागला. त्याचा नंबर फोन स्विच ऑफ लागतो नाही तो नंबर बंद आहे त्याच्याकडे दोन नंबर आहे.
नाही, जास्त नाही टाकू, आती होईल. नाही,
अहो तो होऊन जाईन.
काय फोन मी चाललोय घरी.
लय आती होईल नाही तर.
नाही नाही, हलवलं ते खाली लागत मामा, ते
काय नाही होत.
नाही नाही, ये पुदिना जास्त नाही टाकू, नाही तर लय आती होईल.
मसाला सगळं.
हा हा बस बस.
चला, तोच वास लागेल.
नंतर वरून थोडस टाकलं बरोबर होईल.
हा
मी तर कट करून टाका.
कट करून टाकावं लागेल.
चुलीनं ते हेच म्हण सेंट लगेच दोन तीन पानं जरी टाकले ना कशी बिर्याणी अशी लगेच हे
त्याला एखादा फोकस लावला असता लय भारी झाला असतो.
काय
एखादा फोकस लावला असता ना पातेल्यामध्ये.
फोकस
वाफ आहे ना, काही दिसतच नाही.
हा,
फोकस लाईटचा
ही लाईट आहे.
बॅटरी बॅटरी असेल ना, टॉर्च टॉर्च असेल ना टॉर्च.
लावा ना.
काय गरज नाही.
आणू का खिडकीवर टॉर्च
बाहेर टॉर्च टॉर्च का
कडा कडा घेऊन.
हा, काय काय घ्या कडा घ्या फक्त.
आणते ना.
बी पाहिजे त्याला बरोबर, नाही तर मग ते तुपटं तुपटं लागून जात.
दूर दूर नाही झाला पाहिजे जाळ.
हा हा
हा,
ते का तेल सोडून राहिलं तळात दिसत, तर मग धुरामुळे आपल्याला दिसत नाही काय होऊ राहिला.
याने दिसणार आहे.
काय गरज नाही हो.
मग आज तुम्ही तर म्हणे हे काय फरक
नाही धना पावडर टाकली.
नाही, मुद्दाम चालू होतं, शूटिंग चालू आहे की नाही म्हणून म्हणलो फोकस टाकावं लागलो असं.
पडतो. पावशेर
एकूण राहू बा, एकूण एकूण
संजू मामाने बिर्याणी बनवली, डायरेक्ट हेडलाईनच टाकली.
हा हा,
नाही तर मग पहिलवान बनवली तर म्हणशील पहिलवान
वाफ दिसत त्याच्यावर, पण काय दिसत?
हा,
बिर्याणी करायला कसं काय आले.
इकडे खाली लागला नाही पाहिजे बॉस.
तिकडे जोडीला आम्ही असं बिर्याणी बनवली ना, माझं दीर राहतं मला
जाळ कमी करा ना.
जाळ कमी करून उपयोग नाही काही.
जोडीला.
सारखाच चालू केला.
हा, जाळ सारखं चालू झाला.
कोणाला काय असलं मोठं
हा, चालू का ती
तांदूळ नका ना खाऊ.
तरी दादाला माहिती नाही अजून इथं तांदूळ आहे. तीन तो सारखाच आहे. लग्नाला गेल्यावर नाशिकले तांदूळ नाही का ते अक्षदा
जर बापू मग
हे पाय हाईट आहे त्याच्यामुळे, नाही तर तुम्हाला आकुड असतं ना.
तर काही
हा, ते जाम होऊन जात, ते वाफ लागून जात.
हा, सारखं आणि मग झाल्याच्या नंतर हे करते येत नाही.
लिंबू नाही टाकले काय? लिंबू
दही टाकले ना.
नाही टाकलं.
दही किंवा नाही
ते जर काय म्हणतो काय हा?
डायरेक्ट
ना, वाफ देऊन घेतली नाही का तुमच्या मागे.
लावलं.
दादा ए दादा इकडे
काय करायचं?
येवा किती मग भरपूर जा आता
टाका, आम्ही आम्ही टाका.
लागेल.
आमच्या दोघं करणं मामा आमच्या ते बरोबर जमत्या हो थांबाला.
पैसे तर लांब लांब
हा, माहिती आहे, माहिती आहे. एक मिनिट, एक मिनिट. हे मी नाचरी, मी नाचरी इकडे. हां हां, नमस्कार, आम्ही मी नाचरी इकडे तिकडे. तो बंद बंद किती करेल ना.
चालूच ठेवायचे.
पातेल्यावर लाव, पातेल्यावर.
हाडकं खाणारी माती गेल्या काय हाडकं फोडून खाणारी.
बघा
बरंच गेला आता काय.
आता ज्याला लागत त्याला लागतच आहे, आपल्याला लागत आपण काही लागत नाही. ते म्हणलं हाडकं
हिरवी मिरची टाकेल ना.
याच्यात टाकतो काय टाक ऐका ना, या- याच्यात थोडंसं पाणी टाका ना. कशाला टाकायचंय ना ते डायरेक्ट टाकलं.
नाही, ते डोळे नको आहे.
पाणी टाकायचं
दोन दोन मिनिटं थांब.
हे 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 गरम होऊ द्यायचं, मग पाणी गरम होईल, मग तांदूळ सोडायचं, हलवायचं आणि दहा वाफेवर ठेवायचं.
मीठ चांगलं होऊ द्या, दोन मिनिटं.
संपला विषय.
अरे कमी झाले, जाऊ द्या. दही दही लागेल ना? नाही,
राहू द्या, नंतर नका टाकू.
दही टाकू. हा?
मिठाची पुडी राहू द्या थोडा वेळ.
पाच मिनिट मिक्स का बरं आता?
दिल्लीला जळगावला जायचं, दिल्ली. कुठं जायचं रे? घरी? निघाला काय जनावर आहे काय?
बापू ते पातेलं घ्यायचं का इकडे बघू कोणतं ते पाण्याचं.
हा? बाया कोणा इच्छा घरी कुठं जायचं? घरी जायचंय.
ते इकडं सांग.
तू चालू म्हटलं आता म्हणतो घरी जायचं.
कोणाचं
हा दादा घरी कोणत्या कोणत्या गावाला जायचं?
कोण पाच मिनिटं बापू चला पाय खालतून
हे तुझ्यासाठी चाललंय.
हा,
जा चालू ना.
हे काय हे काय चाललंय? हे लोक येडे आहेत सगळे. पाहिलं का दादा घरी जायचं म्हणतो आता.
ये भाऊ, काय चालू आहे भाऊ?
बर्थडे कोणाचा आहे? हा?
बड्डेला दर बड्डेला पाऊस आहे बाबा.
मग तो पावसाळ्यात जन्माला आला.
हा, गेल्या वर्षी बी पाऊस.
त्याचा बड्डेच पावसाचा येईल.
हा
गेल्या वर्षी नव्हता हो पाऊस. घरी जायचं म्हणून राहिला.
मग निघाल किती पाऊस होता.
पाणी घेऊ घरी जायचं
हे भरलाय का?
घरी जायचंय त्याला.
राहत नाही आता जास्त, त्याला तिकडंच आवडतं.
हा? तिकडची सवय लागली त्याला.
तुम्ही तिकडे राहायला गेला म्हणशील चला ना घरी त्या फ्लॅट.
बंगल्यावर राहायला गेले, दुसऱ्या नव्या बंगल्यावर.
हा का?
कर बंद दादा.
तांदूळ पाणी परत मीठ घेता ना.
टाकूच ना. हो आहे ना. नंतर नाही वाटलंच वरून बारीक मीठ हे करते, पण नका त्या.
अजून उकळी येणार त्याला,
हा,
बस
अजून ते चांगला मसाला मिक्स.
त्यामुळे राहू द्या.
तर इकडे चिकन आणि मसाले सगळे टाकून झालेले आहेत.
या
आता कोथिंबीर टाकायची आहे. वरतून ह्यामध्ये पुदिना आणि दही पण टाकलेलं आहे
तुमच्या दुधामुळे तुम्ही काय टाकलं ते दिसत नाही आम्हाला.
तुम्ही सांगायचं
आणि थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपल्याला तांदूळ ह्यामध्ये धुवून टाकायचे आहेत आणि वीस मिनिटे फुल जाळवरती ठेवायचं आहे.
ते सगळं दातात अटकायचं.
नंतर पाणी कमी झालं की आपण ह्याला वाफेवरती शिजून देणार आहोत. तर बघा आपले तांदूळ पण इकडे धुवून झालेले आहेत आणि हे तांदूळ जे आहेत ते आपल्याला उकळत्या पाण्यामध्ये सोडायचे आहेत बघा. तर खूप छान अशी टेस्टी बिर्याणी तयार झालेली ती, हॉटेलपेक्षाही भारी, अगदी चुलीवरची ऑर्गॅनिक बिर्याणी, कुठलंही त्याच्यामध्ये केमिकल नाही, काही नाही, सगळे घरगुती पद्धतीचे मसाले वगैरे सगळं, फक्त बिर्याणी मसाला जो आहे ना तो आपण यूज केलेला होता.
हातावर उडल बर का.
तर आणि माणसं पण भरपूर होते, तर शंभर लोकांना पुरेल एवढी बिर्याणी रेडी झालेली होती.
अरे चल घेऊ. आले आले.
आणि चिकन पण खूप सारं होतं, असं नाही का भात भातच होता.
मला बोलावलं बाई दादाने.
आणि वातावरण बघा तुम्ही, मला दादा इकडे आवाज येतोय, दादाचे बाबा गणेश पाहुणे पण आलेत बघा.
का जरा
तर वैष्णवीची मावशी आहे, हे लोक आलेले शिर्डीजवळ, शिर्डीच्या तिथून साववीरवरून.
माग माग नका होऊ. माझ्याकडची साडी तर अजून भारी दिसते. साड्याच आपल्या येईन बाईला का सा- येईन बाईला चमकू बाई.
तर दादाला आता त्या कपडे घेऊन आल्यात आणि दादाला अजिबात दम नाही आहे. तर दादा बघा कपडे कसे घेतो हावरटासारखा, आणि लगेच घालून पण घेतोय.
अरे
इथं सुरुवात केली आता.
हा
अरे अरे खाली पाडशील.
तुला घालायची का?
घालून घे बाई, घालून घे मम्मा कोण बाई घालायचा.
त्यांना मग घालायला दे.
बड्डेच्या आधीच घालून घ्या आता.
हा, घ्या घालून, घ्या घालून मामाचे कपडे, मामाचे कपडे जा घालून घ्या.
हो घ्या ना, घ्या घालून.
तर दादा गेला नवीन कपडे घालायला आणि इकडे तांदूळ वगैरे टाकून आहे ना हा भात जो आहे तो म्हणजेच बिर्याणी तर ती शिजणार आहे आणि भेटणार आहोत आपण आता दादाच्या बड्डेच्या व्हिडिओमध्ये रात्री.